याचे ना मी दोन पदार्थ केलेले, एक स्वीटमध्ये आणि एक तिखट. पण आपण तो ना हॉटेलमध्ये गेलो की एकदा तरी का असे ना खाऊन येत असतो, त्याची ऑर्डर देतो आणि खातो. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बाजारातून आणून याला 4 दिवस झाले, कारण आणला मंगळवारी, पण त्या दिवशी झाली पालेभाजी, बुधवारी नॉनव्हेज, गुरुवारी म्हटलं करायला नको, नैवेद्य करायचा असतो, त्यामुळे आमरस चपाती वगैरे असं केलेलं. आणि शुक्रवारी आली संकष्टी, त्यामुळे म्हटलं आज करूया, तर त्याचा योग आज आला आणि त्यामुळे थोडीशी अशी बघा डाग पडल्यासारखी झालेली आहे. तर काही आपल्या मैत्रिणींनी ओळखलंच असेल, तर ही पपई आहे, हिरवी पपई. पण याचे पण इतके अगदी सुंदर पदार्थ होऊ शकतात ना, आपल्याला वाटत पण नाही, पण छान पदार्थ होतात त्याचे. तर काय केलं सांगते, धुवून घेतला आधी पपई आणि दोन्ही बाजूने त्याचे देठ होते ते चिरून घेतले, पाठीमागचा पुढचा, आणि मग त्यातलं बी काढून घेतलं. बी काढल्यावर काय केलं, सोलाट नसताना त्याने साल काढून घेतली पपईची आणि मग किसणीवर किसून घेतला. याचे मला 2 पदार्थ करायचे आहेत, कारण बऱ्यापैकी असं मध्यम आहे, त्यामुळे एक पदार्थ भरपूर होईल म्हटलं आणि बघूया म्हटलं दोन्ही ट्राय करायचे. कारण यातलं स्वीट आहे ना तो मी केलेला होता आधीपूर्वी, तो छान होतो हा मला माहिती आहे, पण यातला दुसरा केलेला तो मी कधी केला नव्हता, पहिल्यांदाच केला, पण छान झालेला. तर मी दोन्ही पदार्थ करणार ना, तर त्यासाठी किसच हवा होता, तर निम्मा किस याला वापरला आणि निम्मा किस दुसऱ्या पदार्थाला. तर तिकडे कुकर लावलेला दिसतोय, तर भात आणि बटाटे लावलेले आहेत. आणि हा जो किस आहे ना तो तुपामध्ये मी भाजून घेते. तर सांगते स्वीटमध्ये काय करणार आहे, तर ह्याचा हलवा करणार आहे. अगदी अप्रतिम होतो चवीचा, ओळखणार पण नाही कुणाला की हा कच्च्या पपईचा हलवा केलेला आहे. आणि म्हटलं हा काहीतरी वेगळा आहे पदार्थ, कारण नेहमी आपलं करणं होत नाही आणि नेहमी पण त्याचं कसं उष्ण असतं, त्यामुळे जास्त कोण खायला बघत नाही, पण काही केव्हा ना केव्हा तरी पोटात जावं या दृष्टीने मी केला. आणि म्हटलं आपल्या मैत्रिणींशी शेअर करावा, कारण वेगळा आहे पदार्थ, केव्हा करावा वाटला तर म्हटलं करता येईल. ड्रायफ्रूट्सला कट करायचे होते, त्यामुळे काय केलं, आधी भाजायला टाकलं म्हटलं, कारण वेळ लागतो ते भाजायला, कढईत आपण भाजणार आहे तो किस, मधी पुन्हा तूप टाकलं आणि त्यात हे ड्रायफ्रूट्स असे भाजून घेते.
आणि सगळं मंद गॅसवरच चाललेलं आहे बघा. आणि आज पण ऊन पडलेलं, त्यामुळे आज काय केलं, आज रोजची कपडे असतात ते आधी लावली नाहीत. आधी सगळी म्हटलं अंथरुणं लावून घ्यावी आणि जाड जाड जी होतीत ना ती आज थोडीफार काढली. म्हटलं ऊन चांगलंच आहे तर ती काढावीत. आणि रोजची कपडे होती ती सगळ्यात अगदी शेवटी मी धुतली. म्हटलं आधी अंथरुणं जाऊ दे, आधी अंथरुणं म्हणजे एकदा वाळली की रोजची कपडे काय आत घरात पण वाळवता येतात. तर या किसामध्ये ना आता दूध ओतलं मी, भाजून घेतलं बऱ्यापैकी आणि त्यामध्ये दूध ओतलं. आता आणखी दूध लागणार आहे म्हणून बघा गेले बाहेर, प्रणवला म्हटलं दूध पिशवी घेऊन ये म्हणून सांगितलेलं, तर दूध पिशवी त्याने मला आणून दिली. खरं म्हणजे करायचं असलं की कसं आधी आपण आणून ठेवतो, पण हे अंथरूण वगैरे तुम्हाला तेच म्हणते, असं काही ना काय असलं ना की लक्षात येत नाही या पदार्थाला हे पाहिजे. आणि मला वाटलं पुरेल हे दूध आणि म्हटलं मग नंतर आणायचं, पण ते त्यामध्ये टाकल्यावर लक्षात आलं की एवढंसं बास होणार नाही. आणि पहिलं जे होतं भांडं त्यामध्ये साय वगैरे असं चिकटलेली असते ना, त्यात पाणी घालून ते सगळं काढून घेतलं आणि ते पण त्यामध्ये ओतलं. कारण दुधाच्या पातेल्याला कडेला जे असतं जास्तीत जास्त तेच त्यातच हे असतं. आणि कारण आपण कणिक जरी त्याची मळली ना तर मस्त चपात्या अगदी होतात, तर असंच टाकायचं नाही ते. तर काही वेळेला मी तसं करते, कणिक मळायची असेल तर दूध आपण घातलेलं असेल आणि दूध संपलं असेल तर पातेल्यातलं ते संपूर्ण सगळं पाणी थोडं घालून घ्यायचं आणि ते कणिक मळण्यासाठी वापरते. चपात्या मात्र मी करून घेतलेल्या आहेत, त्या काय शेअर केलेल्या नाहीत. काही वेळेला करत असते मी तुमच्याशी सगळं शेअर रुटीन, पण आज कपडे वगैरे धुवायचे होते, बाकीचं सगळं होतं, मग म्हटलं आणि हे वेगळे पदार्थ आहेत तर शेअर करावे. आणि चपात्या करून घेतलेल्या आहेत, कुकर लावला आणि पीठ म्हणून चपात्या केलेल्या मी. तर आता साखर काढून घेतली आहे. तर किस आहे ना त्याच्या निम्मी घेतलेली, निम्म्यापेक्षा जरा कमी घेतली तरी चालते आपल्याला, गोडील जर कमी हवी असेल तर. ते भांडं लगेच इकडे ठेवलं बघा. आता साखर घातली म्हणजे त्याला पाणी सुटेल. तर पहिल्यांदा मी ह्यातला थोडा किस ह्यासाठी घेतला की हलव्यासाठी, आणि थोडा किस कोफ्ता करणार आहे. तर कोफ्त्यासाठी जो किस होता ना तर त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे, तर तो बाजूला ठेवला आधी मीठ लावून. आणि हे कोफ्ते केले ना की ओळखणार नाही तुम्हाला कच्च्या पपईचे आहेत, इतके अप्रतिम होतात, सुंदर अगदी चवीला होतात. मला वाटत होतं खाण्यापूर्वी कसे लागतात कुणास ठाऊक, पण सुंदर होतात अगदी. तर मगाशी म्हटलं ना की कुकरला मी बटाटे आणि तांदूळ म्हणजे भात लावलेला आहे. तर बटाटे यासाठीच की कोफ्त्याला बटाटे हवेत, कारण बाइंडिंगसाठी आपल्याला बटाटे लागतील.
हा इथे किस आहे आपला पपईचा, त्यात मीठ घालून ठेवलं, तुम्ही बघितलं त्यातलं पाणी एवढं निघालं, ते पाणी टाकायचं नाही आहे, नंतर दाखवते काय करायचं. बटाटे उकडून घेतले, बाइंडिंगला पण छान होतं बटाटे घातल्यामुळे आणि चवीला छान होतं, लक्षातही येणार नाही त्याचे कोफ्ते. आणि पोटात जाणं आवश्यक असते प्रत्येक गोष्ट, आणि अशी भाजी केली तर कोण खाणार नाही, कोफ्ते केले तर सगळे आवडीने खाणार. तर आता मीठ, जिरे पूड, धने पूड घालून घेते.
तर सुरुवातीलाच पपईचा किस मीठ लावून ठेवलेला ना पिळून घेतला, ते मिठाचं पाणी टाकायचं नाही तर ते वाटीत मी काढून ठेवले बघा.
आणि बटाटे उकडून घेतलेले ते पण स्मॅश करून घेतले. थोडीशी तिखट पूड अशी टाकायची, मिरची पूड, मीठ, धनेपूड आणि जिरेपूड एवढंच टाकायचं. आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं, नसेल तर थोडासा मैदा टाकायचा आणि ते ठेवायचं आहे. आता गॅसवर दुसरी कढई ठेवलेली आहे, तर त्यात ना ह्या कोफ्त्याची ग्रेव्ही करायची आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि ग्रेव्ही कशाची केली ते सांगते. तर मगजबी, थोडेसे काजू हे भिजत ठेवलेले आणि एक 15-20 मिनटं भिजल्यावर ना त्यात एक कांदा घातला, लसूण, आलं आणि एक टोमॅटो हे घातलं आणि हे सगळं बारीक अगदी वाटून घेतलं आणि तेच तेलामध्ये टाकलं. आणि तेलामध्ये त्याच्या आधी थोडेसे खडे मसाले, त्यात लवंग, दालचीन आणि वेलदोडा एवढंच टाकलं. तमालपत्र टाकलं तरी चालतं, मी टाकलं नाही आहे. आणि ती ग्रेव्ही घालायची. आणि ग्रेव्ही घातल्यावर ना पनीर मसाला मिळतो, छोटंसं पाकीट घातलं आणि मिरची पूड घातली आणि थोडीशी साखर पण घातली. आणि मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला असतो आणि मग असे जे पाणी आपण मिठाचं जे मीठ लावून ठेवलेलं किस, त्याचं जे पाणी पिळून काढलं ना ते पाणीच घेतलं, त्या मसाल्याच्या भांड्यात घातलं आणि तेच सगळं पाणी ओतलं. आणि थोडं आपल्याला पातळ हवी असेल तर आपण आणि पाणी वाढवू शकतो त्यात. आता ना हलवा तयार झालेला आहे, तो काढून ठेवायचा आहे, कारण मला कढई हवी आहे म्हणून म्हटलं काढून ठेवूया. तर छोट्या डब्यातच काढून ठेवते, कारण म्हणजे गरम आहे खूप, पण मला कढई हवी म्हणून मग काढून ठेवते, कारण या कढईमध्ये आपल्याला कोफ्ते तळायचे आहेत. आता कोफ्त्याचं पण आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे. गाजराचा हलवा आपण नेहमी खातो, पण हा पपईचा वेगळा काहीतरी मी केलेला होता पूर्वी, पण आता मुलांनी आवडीने खाल्ला त्यामुळे बरं वाटलं. कढई बरीच गरम आहे त्यामुळे नळाखाली ठेवली आहे, पाणी सोडून ठेवलेलं थोडंसं, म्हणजे गार होईल. आता ग्रेव्हीमध्ये तोपर्यंत मीठ वगैरे बाकीचं घालून घेतलं, तोपर्यंत गार होईल कढई मग घासण्यासाठी. आणि हलवा गरमच होता तर काढला आणि त्यामध्ये ना वेलचीपूड घातलेली नाही अजून. आणि या ग्रेव्हीमध्ये थोडंसं तूप घातलं, कारण मी तेलामध्ये फोडणी टाकली. हवी असेल तर आपण तुपामध्ये पण करू शकतो, म्हणजे जसं आपण पनीरची ग्रेव्ही करतो त्याच टाईपमध्ये करतो ना. तर वेलचीपूड घालायची राहिलेली हलव्यामध्ये, तर वेलचीपूड घालून घेते आता तेच, कारण विसरलं की मग राहून जातं आणि एकदम गरम ह्याच्यात टाकावं म्हटलं तर त्याचा सुगंध तसा राहत नाही. आता मिक्स करायला आधीच जरा कढईत घालायला हवी होती, कढईचं गॅस बंद केल्यावर कढईत घालायला हवी होती, कारण मिक्स करायला जरा असं त्रासच होणार आहे, कारण डबा छोटा आहे त्या मानानं आणि गरम आहे, त्यामुळे मी पकडणे उचलले. आता ही ग्रेव्ही एकसारखी केली आणि यामध्ये मला आता मी दुधाचं काय केलं, दूध पावडर जी असते ना, मिल्क पावडर, ती पाण्यामध्ये का आपण दुधामध्ये जरी मिक्स करून ठेवली तरी चालते, तर तशी मी दुधामध्ये मिक्स करून ठेवलेली आणि ते आता ओतून घेतलं मिश्रण. तर आपल्याला हवं असेल तर करायचं, किंवा आपण साय जरी दुधावरची टाकली तरी चालते. आता माझं आत्ताच आणलं आहे दूध आणि मग त्यावरची साय वगैरे हे व्हायची आहे आणि फ्रीजमधले टाकण्यापेक्षा म्हटलं असं आपण दूध पावडर टाकून बघूया.
कारण काही वेळेला मी पनीरच्या भाजीला वगैरे पण असं करते आणि छान होते चवीला वगैरे. तर आता काय करते, कढई घासून घेते, कारण कोफ्त्याला आपल्याला कढई लागेल आणि गारही झाली आहे आता. आणि आज एक पुन्हा 3 वेळा मशीन लावून घेतलं, कारण 2 वेळा हंतरुणं लावून घेतली. जाड होती ती एकदा लावलीत आणि पातळ अशी होती ती एकदा, पुन्हा रोजची कपडे. तर हंतरुणं नंतर दाखवते वाळत घातलेली, कारण आता आधी म्हटलं हे एकसारखं करूया. वाळत घातलेत, मध्ये मध्ये जाऊन मी वाळत घालत होते, पण म्हटलं नंतरच तुम्हाला दाखवूया. आता कढई ठेवली गॅसवर आणि तेल पण टाकले. तर कोफ्ते असे केलेत बघा आणि ते तळून घेते. बघूया कसे छान होतात. छानच झालेले खरोखर. मग आधी तळताना मला वाटत होतं काय होते काय कुणास ठाऊक, फुटतात काय, कारण एकदम असे मऊसर छान पण झालेले. आणि मला वाटलेलं हलवा वगैरे राहील, मुलं पपईचा हलवा म्हटलं खातात का नाही असं वाटतं आपल्याला, पण कोफ्त्याचे ते सगळं कोफ्ताही संपला पूर्ण आणि हलवा पण संपला. इतकं सुंदरच होतं, कुणाला सांगितलं तर कळणारसुद्धा नाही की या पदार्थापासून हे केलेलं आहे म्हणून. तर कोफ्ते तळत तळत इकडं थोडंफार काहीतरी चालू आहे. धुवून ठेवली ती भांडी आणि पाण्याचा हात असतो ना, तर नॅपकिनने म्हटलं पुसून घेऊया, कारण काही वेळेला उडतात आपले पाण्याचे जे हात असतात ते शिंतोडे थोडेफार उडतात, म्हणून हात पुसून घेतले. नॅपकिन आपला असतोच एक. तर बाजूला भांडी पण दिसत असतील, होतील तशी थोडीफार केलेली आहेत आणि आत्ताची थोडीफार पडलेली पण आहेत, कारण चपाती वगैरे नाश्ता झालं तेव्हाची थोडीफार केलेली, आत्ता थोडीफार केली आणि थोडी अजून पडलेली आहेत. तर हर्षदा म्हणते तोपर्यंत मी ते करते तळेपर्यंत, म्हणजे जेवायला एकदम बसता येईल. तर तिला नको म्हणत होते, कारण म्हटलं पाणी उडवलं तरी ते कढईत उडलं तर माझ्या अंगावर आणि तिच्याही अंगावर उडेल, त्यामुळे ती गेली पुन्हा नंतरच करूया म्हटली. तर कोफ्ते इथे आता बघा असे तळून घेतलेले आहेत. तर आज अशी नवीनच डिश ट्राय केली. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि अशी हंतरुणं वाळत घातलेली आहेत बघा, काही यात जाड पण हंतरुणं आहेत आणि काही पातळ पण आहेत. आणि ऊन बघा कडक पडलेलं होतं.